ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी.
या व्यासपीठाच्या अंतर्गत पाच दिवसीय उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींचा शुभेच्छा सोहळा बरं का सर, कारण हे आता ह्यांच्या नवीन आयुष्याची, वक्तृत्वाच्या नवीन आयुष्याची सुरुवात आहे. आणि अगदी तुमचं त्यांचं नाव अनाऊन्स करण्यापासून ते प्रमुख पाहुण्यांच्या समोर बोलण्यापर्यंतची सगळी प्रोसेस, वेगवेगळे प्रयोग आम्ही या ठिकाणी ह्या पाच आठवड्यात केले आणि.
पण मला एक खूप आनंद झाला मगापासून सर, की समाजामध्ये ज्या गोष्टीची गरज आहे ती नेमकी गरज सरांनी ओळखलेली आहे आणि ती संधी त्यांनी इथं उत्पन्न केलेली आहे. तुम्ही सर्वांनी त्याला दाद दिलेली आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अगदी वडूजपासून, दहिवडीपासून, तिकडे मिरजपासून कराड परिसरातले सगळे मान्यवर मंडळी, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, कृषी क्षेत्रातील ही सगळी मंडळी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात की उद्याची ही समाजाची जबाबदारी तुम्ही पार पाडणार आहात.
मी तरी सांगतो की मुद्दे काढले पाहिजे, वाचन केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आपण जे काय बोलणार आहोत, समजा उद्या कार्यक्रम आहे तर थोडक्यात आदल्या दिवशी किंवा त्याच्या आधी आपली पूर्वतयारी पाहिजे. बिन पूर्वतयारीच आपण उतरता कामा नये, कारण आपण नवक्या आहोत. नवक्या माणसाला जी भीती वाटत वाटती, तुम्हाला जी वाटते तीच मला वाटत होती. नंतर नंतर सराव होत जातो व आपण भीती मोडत जाते. ते सरांच्या शिकवलेल्या गोष्टीमुळे माझी भीती मोडली. त्यानंतर मला बरेच मोठ्या मोठ्या लोकसभेमध्ये पण विचार भाषण केलं. सांगण्याचं.
कर अपने इरादे, तू तय कर अपने इरादे, रास्ते अपने आप मिलते जाएंगे. शायद ना मिले तुझे जल्दी कामयाबी, शायद ना मिले तुझे जल्दी कामयाबी, एक दिन ये रास्ते तुझे अपने मंजिल तक पहुंचाए देंगे, तुझे अपने मंजिल तक पहुंचाए देंगे. एवढे बोलून मी ग्लोबल व्यासपीठ यांचे आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सुरुवातीच्या काळामध्ये कसं भाषण करण्यासाठी उभं राहता यावं, तुम्ही हातवारी कशी कराल, तुम्ही आय कॉन्टॅक्ट कसा करा, देहबोली तुमची कशी असावी, आवाजामध्ये चढ उतार कसा असावा, मोठा आवाज कुठं पाहिजे, लहान आवाज कुठं पाहिजे, लोकांना तुम्ही कसं खिळवून ठेवाल, तुमच्या विषयामध्ये त्यांना कशी गोडी निर्माण होईल, एखादे अलंकारिक शब्द वापरा. ह्या सगळ्या गोष्टी पाच आठवडे स्वतः सरांनी केल्या. राजकीय भाषणं केली, सामाजिक केली, आमच्याकडून करून घेतली. आणि छोटे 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 बारकावे आम्ही सर्वजण जरी शिकत असलो, विद्यार्थी असलो तरी प्रत्येकाकडे पर्सनल लक्ष देऊन तुमचं इथं चुकतंय, तुम्ही हातवारे करा, तुम्ही हात पापी बांधताय. प्रचंड भीती, इतकी भीती होती की समोर येऊन मारतोय का काय आपल्याला, मारलं तरी सहन होईल, पण इतकी मोठी भीती आणि इतक्या दिवसाची सरांनी कशी पाच आठवड्यात अशी चुटकी शिरशी दूर केली हे मला कळायचं बंद झालं. आणि कालचा मी आणि आजचा मी त्यामध्ये मला तरी वाटतं फरक जाणवतोय सर. आणि मी खरंच तुमची किमया आहे.
म्हणजे प्रत्येक माणसात ते गुण असतात, पण ती सांगणं दुसऱ्याकडनं झाल्याशिवाय त्याचा उपयोग होत नाही. तुम्ही बोलू शकता, हे काय अवघड नाही, पण कुणीतरी आपल्याला डेअरिंग करण्याचं हे सांगितलं पाहिजे. त्या निमित्तानं पानसकर सरांनी चांगल्या पद्धतीनं सर्व यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यांचं नाव चांगल्या पद्धतीनं कराड शहरात बाकीच्या ठिकाणी भागात होत आहे. ही सतरावी बॅच म्हणजे त्याचं ते फल आहे असं मला वाटतंय. नाममात्र फी मध्ये सर घेतात. माणसानं पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता जाण्यापेक्षा कराडमध्येच शैक्षणिक जे कराडचं हे आहे त्यात एक मानाचा तुरा आहे खावला असं म्हणण्यात काय हरकत नाही. सगळ्या सगळे कॉलेज कराड क्षेत्रात येतात, वेगवेगळ्या ठिकाणी सगळे म्हणजे इंजिनिअरिंग पासून मेडिकल पासून सगळे संस्था कराडमध्ये आहे. शैक्षणिक बाहेर कराड बोलतात, त्याच्यात हाच एक कमतरता होती भाषण कला, ती पण ह्या निमित्तानं सरांच्या निमित्तानं भरून निघते आहे. हे आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही
सर तुम्ही ही संधी उपलब्ध करून दिली. म्हणजे कसं असतं सर, पुणे मुंबईला जाऊन शिकायचं, एवढ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहायचं आणि ते एवढे सगळे बघून मग आपली झोपडी वळते. काय एवढे सगळे पैसे खर्च करून जर तिथं जाऊन संधी येत नसेल आपल्याला किंवा त्या पद्धतीने आपल्याला वेळ भेटत नाही, तर तुम्ही आपल्या गाव खेड्यापाड्यातली ही सर्व मुलं ह्यांना तुम्ही संधी दिली. कारण तुम्ही वैयक्तिक ह्या मातीतले, नाडीतले, कराड नगरीतले, कराड नगरीमध्ये या ठिकाणी ग्लोबल व्यासपीठ निर्माण केलं. तर सर तुम्ही जे केलं हे खूप मोठं काम आहे. यापूर्वी कधी कोणालाही आयडिया आलेली का नव्हती मला माहित नाही, पण पहिल्याच सर्वात प्रथम जर पानसकर सरांनी या ठिकाणी आपल्याला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर सरांचं मी सर्वात प्रथम आभार मानूया आपण आणि सरांच्या साठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवूया की आपल्या.
म्हणाले की पुणे मुंबईला क्लासेसच्या फी जास्त आहेत, त्या ठिकाणी पण भाषण क्षेत्रातील क्लास घेतले जातात, शिकवलं जातं, पण ती फी आणि आपली फी त्या जमीन आसमानचा फरक आणि त्या ठिकाणी मिळणार ज्ञान आणि या ठिकाणी मिळणार ज्ञान यात पण जमीन आसमानचा फरक आहे. कुठलंही क्षेत्र असू द्या, कोणीही व्यक्ती पूर्णपणे ज्ञान देत नाही, पण आपले गुरु दिलदार मनाचा माणूस आपल्याला सुरुवातीपासून बेसिक पासून ते आजपर्यंत पाच आठवड्यात जे त्यांनी शिकवलं हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. एक गोष्ट.
धाडसाने भाषण करायला शिका. या ग्लोबल व्यासपीठावर आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा आलो त्यावेळी धडधड करने लगा, ती गाणं आहे धगधग करने लगा, लेकिन धडधड करने लगा अशी आमची अवस्था होती. पुढं आलं काय बोलायची मेंदू पूर्ण ब्लॉकच व्हायचा, काय बोलायचा हा विषयच लांब. पुढची माणसं बघितली का बोलणे हा विषय आमच्यात नव्हताच. पण सरांनी ज्या आमच्या चाळीस बेचाळीस वर्षानंतर आम्ही शाळेत आल्यावर मला वाटलं परत
त्यानंतर आम्हाला सरांनी सांगितलं, आपण खुर्चीवरून उठून आल्यानंतर प्रथमतः स्टेजवर कसं उभं राहायचं, स्टेजवर आल्यानंतर बाबा समोरून नजर फिरवून घ्या, माईक ऍडजस्ट करा, तुमची हानोटची पोझिशन काय पाहिजे, तुमची बॉडी लँग्वेज काय पाहिजे, तुमचे हातवारे कसे पाहिजे, हिथून असंख्य प्रकारचे प्रात्यक्षिक आमच्यावर सरांनी केली. आम्हाला काय वाटायचं की भाषा
बरेच व्हॉट्सअपला, युट्यूबला मी बघितलं होतं, पण ते पुण्याला किंवा मुंबईला कोर्स असल्यामुळे मी तिथं जाऊ शकलो नाही. तर आज पानसकर सरांच्या सहकार्याने आज एक कराडमध्ये ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने पानसकर सर व त्यांच्या टीमला धन्यवाद देतो. त्याचबरोबर
अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने से मिलाने में लग जाती है, असं सरांनी मला पहिल्या दिवशी आल्यावर सांगितलं होतं. म्हणजे कसं की तुम्ही एक मनाने जी गोष्ट मागताय ती गोष्ट तुम्हाला माझ्या क्लासपासून तुमच्या घरापर्यंत ती गोष्ट तुम्हाला दिसत जाईल, तसं सरांनी मला कायम सांगितलं. त्या पद्धतीनं मी ते भाषण आपल्या कौशल्यावर घेतलं आणि बघितलं.
मला असं कसं होतं, ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करताय त्यामध्ये काम करत असताना आपण केलेली कामं लोकांना व्यवस्थितपणे सांगणं, त्याला एक वक्तृत्व असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून आपण लोकांच्या समोर जाऊ शकतो, त्यांच्याशी संवाद साधू शकतो.